Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
Vishwa twenty four न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. श्री छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त शिंदगाव येथे फोटो पूजन करून भाषणाचा कार्यक्रम संपन्न झाला. तुळजापूर तालुका सिंदगाव येथे श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त शिवाजी महाराज पुतळ्याचे पूजन श्री विवेकानंद मिलगिरी सरपंच यांच्या हस्ते करण्यात आले व बसवेश्वर महाराज फोटो पूजन चेअरमन श्री सिद्धराम परशेट्टी, अहिल्यादेवी होळकर यांच्या फोटोचे पूजन माजी ग्रामपंचायत सदस्य श्री प्रताप पाटील, श्री छत्रपती शिवाजी महाराज फोटो पूजन संजय सावकार, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या फोटोचे पूजन श्री मरगू शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले व श्री छत्रपती शिवाजी महाराज कट्ट्याचे व झेंड्याचे पूजन माजी चेअरमन अण्णाराव कुलकर्णी, सर्व गावकरी व माता भगिनी यावेळी सर्वच मोठ्या संख्येने उपस्थित होते. ही शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. विश्व ट्वेंटी फोर न्यूज करिता तुळजापूर तालुका प्रतिनिधी श्री राजेंद्र बनजगोळे. विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला
आज एका महान व्यक्तीबद्दल बोलणार आहे. त्यांचा संपूर्ण देशाला अभिमान आहे. आज एकोणीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. या निमित्ताने आपल्यासमोर दोन शब्द बोलणार आहे. त्या पण शांत चित्ते ऐकून घ्यावे ही विनंती. सुमारे साडेतीनशे वर्षानंतर ही जनतेच्या मनावर राज्य गाजणारा राजा छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. यांच्या निमित्ताने आपल्यासमोर दोन शब्द बोलणार आहे. त्या पण शांत चित्र ऐकून घ्यावे. त्यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी पुणे जिल्ह्यातील जुन्नर शहराजवळ असलेल्या शिवनेरी किल्ल्यावर झाला. शिवनेरी गडावर शिवाई या देवीमुळे माता जिजाबाईंनी त्यांचे नाव शिवाजीचे ठेवले आणि त्यांना आपण शिवाजीराजे, शिवबा किंवा शिवराय अशा अनेक नावाने ओळखतो.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.